श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता लवकरच येत आहे आपल्या महाराजांची पुण्यतिथी आणि महाराजांची पुण्यतिथी म्हटले की गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह हा आपल्यासाठी सगळ्यांसाठीच एक सुवर्ण संधी असते किंवा एक म्हणतो ना आपण की आपण या दिवसांची वाट बघत असतो. आणि ज्या महिलांना कुठल्याही अडचणी नाहीत, तर दादा लोकांना तर हा काही प्रश्नच नाहीये, पण ज्या महिलांच्या या दिवसांमध्ये अडचणी येत नाहीयेत, काही तुम्हाला कुठं जायचं नाहीये, अशा सर्व महिलांनी वीस ते सव्वीस एप्रिल एकतर केंद्रात जाऊन सामूहिक पारायण करा, मठामध्ये जाऊन पारायण करा, वाडी, गाणगापूर अशा ठिकाणी सुद्धा पारायणाची सोय असते, अशा ठिकाणी जाऊन तुम्ही पारायण करू शकता किंवा मग आपल्या घरामध्ये तुम्ही पारायण करू शकता. आता सध्या सगळ्या मुलांच्या शाळा मे महिना आहे तरीही चालू आहेत, मी सॉरी एप्रिल महिना आहे तरीही चालू आहेत, त्यामुळे आपल्याला कुठे जाणे तर शक्य नाहीये जास्त करून, कारण मुलांची शाळा, डबे हे सर्व सांभाळून सगळ्यांनाच केंद्रामध्ये जाणे शक्य नाहीये. त्यामुळे आपल्याला घरी पारायण कसे करायचे याची अचूक माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की ज्यांना गुरुचरित्र ग्रंथ करणे जमणार नाही त्यांनी टेंबे स्वामींचे सप्तशती गुरुचरित्र हे ग्रंथ पठण केले तरीही चालेल चालेल कारण टेंबे स्वामी महाराजांनी असे सांगितलेले होते की आपल्या गुरुचरित्रामधील ज्या ओव्या असतात त्या अत्यंत उच्च कोटीच्या ताकद असलेल्या त्या ओव्या श्लोक आहेत, त्यामुळे स्त्रियांच्या गर्भाशयावर, युरिनच्या पिशवीवर परिणाम होऊ शकतो, म्हणून त्यांनी महिलांसाठी खास वेगळे गुरुचरित्र स्वतः लिहिलेले आहे. ते केले तरीही चालेल, त्याची माहिती उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी नक्की देईन. पण आता ज्या महिला केंद्रात जातात, ज्या नेहमी गुरुचरित्र पारायण करतात आणि ज्यांना चांगले अनुभव पण आलेले आहेत, अशा सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करायला काहीच हरकत नाहीये. तर त्याच विषयीची माहिती आपण बघणार आहोत. आता वीस ते सव्वीस या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचे आहे. सगळ्यात आधी गुरुचरित्र पारायणाचा अर्थ समजून घेऊया की म्हटलंच गेलेलं आहे की ज्याचे मन सदाकाळ पवित्र त्याने करावे गुरुचरित्र. ओळींमध्ये थोडे इकडे तिकडे झालं असेल, भावना समजून घ्या की ज्याचं मन पवित्र आहे त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा गुरुचरित्राला बसावे. मात्र गुरुचरित्राला बसताना नियम अटी या काटेकोरपणे पाळल्या गेल्याच पाहिजेत याची खबरदारी घ्या, कारण गुरुचरित्र हा अत्यंत पावन ग्रंथ आहे चार वेदांपैकी, आणि याचा अपमान होता कामा नये, याची हेंडसाळ होता कामा नये आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही चुका आपल्याकडून होता कामा नयेत.
जमत असेल त्यांनीच करावे, हे पण पुन्हा एकदा सांगते. मध्ये अधे कमेंट करता, व्हॉट्सअपला येता की ताई ही चूक झाली, ताई अडचण आली, ताई ब्रह्मचर्य मोडलं, ताई नॉनव्हेज खाल्लं, ताई परान्न खाल्लं, चालणार नाही. ज्यांची संपूर्ण मानसिक तयारी आहे की या सात दिवसामध्ये मी एकही चूक न करता गुरुचरित्र पारायण ग्रंथ करणार आहे, म्हणजे पारायण करणार आहे, त्यांनी आणि त्यांनीच फक्त पारायणाला बसावे. आता एकोणीस तारखेला तुम्हाला काय करायचे आहे, चार छोट्या छोट्या पोळ्या म्हणजे चपात्या ज्या असतात त्या तुम्हाला लाटून त्याला तेल वगैरे लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तीन गायींना आणि एक कुत्र्याला अशी ती पोळी घालायची आहे. तीनच्या ऐवजी पाच सहा गायींना, दोन चार कुत्र्यांना घातलेत, श्वानाला घातलेत तरीही चालेल. इकडे तिकडे झालं तरी काहीही फरक पडत नाही. त्याचप्रमाणे मठात किंवा केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन नारळ खडीसाखर ठेवून त्रिवार मुजरा करून आमच्याकडून पारायण करून घ्यावे आणि मी उद्यापासून पारायणाला बसत आहे अशी महाराजांची परवानगी अवश्य घेऊन यावी. ज्यांच्या इथे मंदिर केंद्र नाही त्यांनी हे घरामध्ये केले तरीही चालेल, काहीही हरकत नाही. की महाराज नारळ खडीसाखर ठेवा आणि नंतर मग तो एखाद्या सवाष्णीला द्या, घरात प्रसाद म्हणून खावा, काहीही हरकत नाही. दोन गोष्टी तुम्हाला समजल्या असतील की तुम्हाला आदल्या दिवशी काय करायचे आहे, तर तीन गाई आणि एक काळे श्वान याला खायला तुम्हाला आठवणीने घालायचे आहे. आता वीस तारखेला सकाळी तुम्हाला एकदम लवकर उठायचं आहे. स्नान संध्या जे आपले रोजचे नित्यकर्म असतात ते सगळे उरकून दुपारी फक्त बारा ते चार ही वेळ सोडून गुरुचरित्राचे पारायण करायचे आणि शक्यतो हे सकाळी बाराच्या आतच, म्हणजे तुम्ही पहाटे चार ते दुपारी साडे अकरा या वेळेमध्येच पारायण करावे, ते जास्त लाभदायी ठरते. वेळ लक्षात घ्या, पहाटे चार ते दुपारी साडे अकरा, त्याच्या पुढेही करू नका आणि शक्यतो हीच वेळ करा. म्हणजे मी तुम्हाला सांगेन चांगलं जर त्यातून तुम्हाला, आणि खरं सांगते प्रत्येक गोष्ट फळ मिळावं फळ मिळावं म्हणून नका करू, तर एक सेवा म्हणून करा. महाराज जे द्यायचं ते देतात, महाराजांपासून काही लपलेलं नाहीये की माझ्या कोणत्या भक्ताला काय हवं आहे. आता अजून एक प्रश्न येतो की ताई आम्हाला खाली बसायला जमत नाही, खुर्चीत बसू का? चालेल, काही हरकत नाही. महाराजांना सांगा, दत्त महाराजांना क्षमा मागा की आम्ही खाली बसू शकत नाही. तर स्नान संध्या उरकून अंगामध्ये पिवळे वस्त्र धारण करा, शक्यतो असेल तर. आता महिलांनी जर तुम्हाला साडीची सवय असेल तर साडी नेसावी, शक्यतो साडी नेसूनच गुरुचरित्र पारायण करावे असे सांगितले गेलेले आहे. मात्र काही महिलांना साडी नेसायला जमत नाही किंवा मुलींना साडी नेसायला जमत नाही, अशा वेळेस पंजाबी ड्रेस व्यवस्थित ओढणी सहित, कसंही बसायचं नाही, पंजाबी ड्रेस घालून डोक्यावरून ओढणी घेऊन व्यवस्थित बसावे. जीन्स पॅन्ट टॉप हे टाळावे. आता इंग्लिश पारायण वगैरे सुद्धा करतात, पण त्यांची ती वेशभूषा आहे. प्रश्न येतात म्हणून आधी उत्तर देते की त्यांची ती वेशभूषा आहे. आपली भारतीय महाराष्ट्रीयन वेशभूषा आपल्याला सांभाळायची आहे.
कपड्यांवर काही नसतं हे मलाही माहीत आहे, पण थोडे काही नियम जर पाळले तेवढ्या पाच सहा दिवसासाठी तर आपल्यासाठी पण ते चांगलं आहे. आता जीन्स टॉप का घालू नये असा प्रश्न पण येतो. तर आपल्याला ते कम्फर्टेबल नसतं बघा, बसलो की आपल्याला गुडघ्यांपाशी एकदम फिट्ट वाटतं, मांड्यांपाशी फिट्ट वाटतं, टॉप असेल तर टॉपच्या जागेवर फिट्ट वाटतं. पंजाबी ड्रेस साडी एकदम व्यवस्थित आपण मोकळेपणाने बसू शकतो आणि पावित्र्य सुद्धा राखलं जातं असं मला वाटतं. तर तुम्हाला हे घालून बसायचं आहे. पारायणाच्या आदल्या दिवशी तुम्हाला संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. आदल्या दिवशीच तुमच्या फ्रीजमध्ये नॉनव्हेजमधले काही पदार्थ असतील, अंडी असतील किंवा काय असेल ते सर्व काही बाहेर टाकून द्यायचे आहे. किचन स्वच्छ करायचे आहे, देवघर स्वच्छ करायचे आहे, देवाच्या मूर्ती चमकवून घ्यायच्या आहेत, देवघराच्या इथे सगळीकडे गोमूत्र टाकून जागा पवित्र करून घ्यायची आहे. आणि सकाळी पारायणाला बसताना देवघराच्या शेजारी किंवा हॉलमध्ये पूर्व पश्चिम दिशेला म्हणजे तुमचे तोंड पूर्वेकडे व्हावे अशा पद्धतीने तुम्हाला चौरंग किंवा पाट मांडायचा आहे आणि महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा किंवा दोन्ही मूर्तींचा अभिषेक करून पिवळ्या रंगाचे आसन चौरंगावर घालून त्याच्यावर तुम्हाला महाराजांना आणि दत्त महाराजांना स्थानापन्न करायचे आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून फोटोला स्थानापन्न करायचे आहे. हिना अत्तर, पिवळे फूल हे सगळं तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. आता अभिषेक कसा करावा हे सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे मी ते नव्याने सांगत नाही. ही झाली पूजेची मांडणी. त्यानंतर तुम्हाला या मांडणीच्या समोर जो काही जमेल तो नैवेद्य म्हणजे जो आपण खाणार आहोत तो नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. दूध साखर आत्ता सकाळी ठेवले तरीही चालेल. दिवा तुपाचा आणि तेलाचा लावून घ्यावा. शक्यतो अखंड दिवा या नऊ सहा दिवसात लावलात तर जास्त चांगले. नाही शक्य झाले सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. पारायण काळामध्ये दिवा शांत होऊ नये ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. याच्या समोर तुम्हाला कलश मांडू शकता, एक नारळ ठेवू शकता की माझं पारायण पूर्ण होईपर्यंत मी हा नारळ ठेवेन. जे काही तुमच्या इच्छेनं जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता. गणपती पूजन करून घ्या, घंटी पूजन करून घ्या, कलश पूजन करून घ्या, महाराजांची दत्त महाराजांची पूजा करून घ्या. आणि ही मांडणी तशीच्या तशी तुम्हाला सहा दिवस ठेवायची आहे. फक्त फुलं बदलायची. रोज अभिषेक केला तर चालेल का, तर शक्यतो नाही, नका करू. रोज फुल बदला, इच्छा असेल करू शकता, पण शक्यतो मूर्ती जागेवरून हलवू नये. नुसते फुल तुम्ही बदलू शकता. आणि करायचा असेल अभिषेक, तुम्हाला जसा सल्ला कुणी जर गुरुजींनी वगैरे दिला असेल तर त्याप्रमाणे केले तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी स्वामी स्तवन. आता अजून एक सांगते, केस बांधूनच तुम्हाला गुरुचरित्राला बसायचे आहे. केस मोकळे सोडून, केस गळ्यात घेऊन, केसातून पाणी ठिबकतंय असं तुम्हाला बसायचं नाहीये. पुरुषांनी लुंगी किंवा धोतर अशा पद्धतीचा पेहराव किंवा सुटसुटीत लेंगा आणि वरती कुर्ता अशा पद्धतीचा पेहराव घालावा. चामड्याचा बेल्ट वगैरे लावून चुकूनही पारायणाला बसू नये. त्याचप्रमाणे बसताना तुम्हाला शुद्धता राखायची आहे. तुम्हाला जे काही बाथरूमला वगैरे जाऊन यायचं आहे ते आंघोळीच्या आधी, पारायण काळामध्ये हे चालणार नाही, हे वर्ज्य आहे. तुम्हाला सोयीस्कररित्या कोणी सांगत जरी असेल तरी ते चुकीचे आहे की जाऊन या, तोंड हातपाय धुवा, हे संपूर्ण चुकीचे आहे. गुरुचरित्राचे पारायण करताना एकदाही उठू नये, ही गुरुचरित्र पारायण करण्याची खरी पद्धत आहे. आता बसल्यानंतर तुम्ही सगळ्यात आधी स्वामी स्तवन म्हणून घ्यायचं आहे, जे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. ज्यांच्याकडे नित्यसेवेचे पुस्तक नाही त्यांनी नाही म्हटले तरीही चालेल. महाराजांचा एक माळ जप करावी, दत्त महाराजांचा एक माळ जप करावी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जपाची एक एक माळ दो, दोन्ही महाराजांची आणि दत्त महाराजांची एक एक माळ जप करावा आणि त्यानंतर गुरुचरित्राच्या पारायणाला बसावे. अध्याय कसे वाचावेत, कोणत्या दिवशी किती वाचावेत हे सगळं काही दिलेलं आहे. तीन दिवसीय किंवा एक दिवसीय पारायण करू नये, तर संपूर्ण सात दिवसाचे पारायण तुम्हाला करायचे आहे. रोज सकाळी तुम्ही पारायण झाले की तुम्हाला करून झाले की आधी दूध साखरेचा आणि नंतर तुम्ही जे जेवता त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता मोठा प्रश्न की जेवायचे काय, जेवायचे काय, तर तुम्हाला खरी पद्धत सांगते. एक धान्य म्हणजे आज जर तुम्ही दूधभात खाल्ला तर तुम्हाला रोज दूधभात खायचा आहे. आज दूध पोळी खाल्ली तर रोज दूध पोळी दोन्ही वेळेस किंवा एक वेळेस खायची आहे. आज दूध भाकरी खाल्ली तर दोन्ही वेळेस तुम्हाला दूध भाकरी खायची आहे. द्विदल धान्य जसं की चवळी, मटकी असे धान्य खाऊ नयेत, यामुळे वात, गॅस याचा त्रास होतो, त्यामुळे हे धान्य टाळावे. तुरडाळ पूर्णपणे टाळावी, कारण त्यामुळे पित्त आणि उष्णता या प्रकारचा आपल्याला त्रास होऊ शकतो. यामध्ये भेंडी बड आणि दोडका म्हणजे गिलके ज्याला म्हणतात, भेंडी, गिलका, दुधी भोपळा, कुठल्याही पालेभाज्या लसूण न घालता तुम्ही खाऊ शकता. आणि पोळी किंवा भाकरी, मात्र पहिल्या दिवशी पोळी खाल्ली तर तुम्हाला सहा दिवस पोळी खायची आहे, पहिल्या दिवशी भाकरी खाल्ली तर सहा दिवस भाकरी खायची आहे आणि पहिल्या दिवशी फक्त भात खाल्लात तर सहा दिवस नुसता भात खायचा आहे. तिन्हीपैकी एक धान्य सोयीस्कररित्या निवडावे आणि तेच तुम्ही खावे. औषध गोळ्या चालू असतील तर पोळी भाकरी खावी, भात खाऊ नये, कारण भात फार काळ पोटामध्ये टिकत नाही. हे झाले जेवणाचे. हाच नैवेद्य महाराजांना दोन्ही वेळेस तुम्हाला दाखवायचा आहे. उपवास धरण्याची गरज नाही, फक्त धान्याचं तुम्हाला जे सांगितलं ते तुम्हाला नियम पाळायचे आहे.
झोपायचे कसे? आता आपले जर देवघर एका वेगळ्या खोलीत असेल तर तिथेच तुम्हाला चटई किंवा सतरंजी स्वच्छ ती पण घालून तुम्हाला झोपायचे आहे. देवघरामध्ये जागा नसेल तर शक्यतो देवघरातच जिथे पारायण तिथेच झोपायचे असते आणि डाव्या कुशीवर झोपायचे असते. उजव्या कुशीवर चुकूनही झोपू नये. डाव्या कुशीवर झोपल्यावर साक्षात महाराज आपल्याला काही ना काही रूपामध्ये दर्शन देतात, संकेत देतात असं म्हटलं जातं. म्हणून डाव्या कुशीवर आपल्याला झोपायचे आहे. हा झाला झोपण्याचा नियम. आपलं आपणच झोपायचं आहे. आपल्या शेजारी आपलं लहान बाळ असेल जे आपल्याशिवाय झोपत नाही, ते झोपले तरी अवश्य चालेल, काही हरकत नाहीये. कडकडीत ब्रह्मचर्याचे पालन करायचे म्हणजे करायचे. मांसाहार घरातल्या सुद्धा कुणीही करायचा नाही. चुकून जर तुम्हाला मेसमधले खावे लागत असेल तर तेही शाकाहारी खायचे. एकवीस वेळा गायत्री मंत्र म्हणून अन्न शुद्ध करायचे आणि त्यानंतर खायचे. त्या पिरियडमध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही. परान्न बाहेरच्या कोणाच्याही हातचे खायचे नाही. आपल्या हातचे जेवण आपण करायचे. स्वयंपाकाला बाई असेल तरीही आपल्या पुरते आणि महाराजांपुरते आपण करायचे आणि मगच ते खायचे, हे सुद्धा लक्षात घ्या. हे काही खास नियम आहेत. काही जण सहा दिवस चप्पल घालत नाहीत. तुम्हाला शक्य असेल तेही तुम्ही पाळू शकता, पण कुठे काच लागली, कुठे काय लागली तर तुम्ही ते नाही पाळले तरीही चालेल. या दिवसामध्ये खोटे बोलू नये, भांडण करू नये, वासना ठेवू नये, लालच ठेवू नये, व्यसन करू नये आणि मांसाहार करू नये. या गोष्टी तुम्हाला पाळायच्याच आहेत, याच्यात काही हे नाही. संध्याकाळच्या वेळेत पुन्हा एकदा दिवाबत्ती लावून आरती करायची आहे महाराजांची, दत्त महाराजांची, गणपतीची. आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी जो नैवेद्य दाखवाल त्याचा नैवेद्य पुन्हा एकदा दाखवायचा आहे. संध्याकाळचा किंवा केव्हाही उठून मूर्तीला हात वगैरे लावायचा नाही. तसं तर कधीच एकदा देवपूजा झाली की आपल्या मूर्तींना घरातल्या देवघरातल्या कधीही हात लावू नये, कारण ते एक पावित्र्य असतं. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी गुरुचरित्राचे पारायण करावे. गुरुचरित्राचे पारायण करताना चुकूनही उठू नये. ज्यांना मध्येच युरिनला जाणे किंवा कोणतेही वेगळे त्रास आहेत अशा लोकांनी गुरुचरित्र पारायण करू नये, कारण त्याची पवित्रता नाश पावते. त्यामुळे ज्यांना जमेल आणि ज्यांना अशा कोणत्याही अडचणी नाहीत त्यांनी आणि त्यांनीच गुरुचरित्र पारायण करावे, ही माझ्याकडून तुम्हाला नम्र विनंती. कारण अचूक आणि खरी माहिती देणे हे आमचे तुम्हाला काम आहे. त्यामुळे उगाच सोयीस्कररित्या गुरुचरित्र पारायण करणे ही पद्धत पूर्ण चुकीची आहे. मग ज्यांना गुरुचरित्र पारायण जमणार नाही, आता मला यावर्षी जमणार नाहीये, पण सगळे नियम पाळून मी कोणते पारायण करणार आहे, बाकीचे काही नियम कमी पाळून, हे तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर तुम्ही तेही करू शकता, काहीही हरकत नाही.
तर माझ्या मते तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. त्यातूनही काही राहिलं असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. उद्यापन कसे करावे ह्याची माहिती तुम्हाला मी नंतर देईल, कारण आत्ता फक्त आपल्याला पारायण कसे करावे ह्याची माहिती गरजेची आहे. अत्यंत अचूक, सखोल आणि अभ्यास करून तुमच्यापर्यंत ही माहिती मी पोहोचवलेली आहे. तरी व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करावा, कारण जितक्या जणांकडून तुमच्यामुळे हा व्हिडिओ शेअर केल्यामुळे पारायण होईल तेवढे सामूहिक सामूहिक पारायणाची पुण्यता तुम्हाला लाभेल. म्हणून व्हिडिओ जितके तुमच्या आत्ता व्हॉट्सअप मध्ये जेवढे नंबर आहेत त्या सगळ्यांना व्हिडिओ शेअर करावा ही नम्र विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.